खऱ्या अर्थानं मला एक सांगा, भगवंताने आपल्याला जे दोन हात दिले, दोन डोळे दिले, दोन कान दिले, प्रत्येक अवयव दोन दोन दिले, त्याच्या मागचं निसर्गाचं आणि भगवंताचं काहीतरी प्रयोजन असेल ना हो. आपल्याला एक हात दिला असता तरी भागला असतं का नाही? पण एक हात घेण्यासाठी, एक हात गरज असलेल्या गरजवंताला देण्यासाठी. तुमचे जे दोन डोळे आहेत ना, ते दोन डोळ्याऐवजी एकही डोळ्या दिला असता तरी भागल भागला असतं. परंतु एक डोळा तुमच्या पुरता मर्यादित बघण्यासाठी आणि दुसरा घटक ज्यांना माझ्या मदतीची गरज आहे तो बघण्यासाठी. एक कान दिला असताना तरी जमला असता, परंतु भगवंतांनी दुसरा जो कान दिलाय ना, त्याचं प्रयोजन आहे माझ्या मदतीची गरज असलेला याचना करणारा समाज आणि त्याची याचना माझ्या कानी यावी, त्यासाठी दिले दोन कान. म्हणून या निमित्तानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण जे जे देतो ना, निसर्ग आपल्याला त्याच्या हजारो पटीनं परत करत असतो. म्हणून आदरणीय.